हॅलो एव्हरीवन, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. दुधी भोपळ्याचे आपल्या शरीराला होणारे फायदे सर्वांनाच माहिती आहे, पण दुधी भोपळ्याची भाजी सर्वांनाच आवडते असं नाही. तर आज मी तुम्हाला सर्वांना आवडणारी दुधी भोपळ्याची एक छान रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, ते म्हणजे गुळाचा दुधी हलवा. तर साखरेचा हलवा तर आपण नेहमीच करतो, पण आज मी तुम्हाला गुळाचा दुधी हलवा दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
एक दुधी, एक वाटी ठेचलेला असं घेतलेला आहे, थोडे ड्रायफ्रुट्स घे, थोडी वेलची पावडर आणि एक ग्लास दूध आणि तूप. पहिले हा
दुधी दोन्ही साईडने कट करून साल काढून घ्यायचे आहे.
साल काढून झाल्यानंतर असे त्याचे 3 भाग करून घ्यायचे. त्याच्यामध्ये पण असे कट करून घ्यायचं, त्यातल्या बिया अशा आतल्या सगळं काढून घ्यायचं. दुधी किसून घेणार आहोत. हा भोपळा किसून झालेला आहे. मध्ये 2 मोठे चमचे तूप घ्यायचं. ड्रायफ्रूट्स ह्याच्यामध्ये तळून घ्यायचे आहेत. पहिले मी मनुके तळून घेते. मनुके हे तळून झालेले आहेत. मी आता काजू बदाम थोडे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता हे काजू बदामही फ्राय करून झाले. आता त्याच तुपामध्ये किसलेला दुधी घालून थोडं परतवून घ्यायचं. त्याच्यामध्ये 1 ग्लास दूध घालून शिजवून घ्यायचं आहे. दूधही आटलेलं आहे, असं सुक्कं व्हायला पाहिजे. आता त्या किसलेला गूळ घालायचा. गूळ विरघळेपर्यंत असंच ठेवून द्यायचं. त्याच्यामधलं गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आता वेलची पावडर घालायची आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यावरती असे थोडे ड्रायफ्रूट्स घालायचे.
अशा प्रकारे गुळाचा दुधी हलवा तयार झालेला आहे. खूप टेस्टी लागतो, तुम्ही पण नक्की करून बघा.
अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.